नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळाच्या करंज्या कशा करायच्या. तर हे मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे चाळून, त्याच्यात हे तूप घालायचं. तूप नसला तर डालडा गरम करून घातला तरी छान होतात. थोडंसं मोहन याच्यात घालायचं म्हणजे छान नरम होते ते. 3-4 चमचे घालायचे. आणि स्वादानुसार मीठ. मीठ कमी घालायचं, जास्त नाही, पण मीठ घातलं की ते एकदम पंचट जे लागतं ना ते लागत नाही, त्याच्यामुळे मीठ घालणं गरजेचं आहे. आणि पाणी आहे ना तर आपण गरम करून घ्यायचं कोमट, हाताला जितकं चटका सोसल तितकं. पाणी गरम का करायचं, कारण ह्या तुपामुळं डालड्यामुळं त्याच्यात गुळगुळे होतात. पाणी कोमट घेतलं की होत नाही. आणि हे घेतलेलं आहे मी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी तीळ, याला मिक्सरमध्ये आपण बारीक करू नंतर. आता हे मी पीठ भिजवायचं दाखवते. पाणी कोमट झालेलं आहे, आता आपण याचा पिठाचा उंडा करू. आता हे बघा, मी ते तीळ आणि गूळ वाटून घेतला आणि थोडेसे तीळ टाकणार आहे मी अख्खे, कारण छान लागतात खाताना म्हणून. आता तुम्हाला मी दाखवते कशी याची करंजी करायची. आता आपण करंज्या बनवायच्या. आपल्या याच्या करतो ना रव्याच्या, तशाच पद्धतीने करायची याला. तुम्ही 3-4 पण टाकू शकता. आता मी सध्याचे 2च केले. अशा करू. हे बघा, अशा करंज्या छानपैकी तयार झालेले. पातळ मस्त चपात लाटून घ्यायची आणि ही अशी करंजी तयार होते. याला नंतर आपण तळू. आता आपण गॅस पेटून कढई तेल टाकून तापत ठेवलंय, ते थोडं तापलंय. आता या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, तिळाच्या करंज्या. हे बघा, अशा छान सोनेरी करंज्या तळून घ्यायच्या.
हे बघा, मस्त कलर आलेला आहे करंज्यांना. असे सोनेरी सोनेरी तळायच्या. तुम्हाला पांढऱ्या हव्या असल्या तर पांढऱ्या ठेवायच्या, मला जरा सोनेरी आवडतात म्हणून मी सोनेरी करते. हे बघा, आता आपल्या मस्त मऊसूत करंज्या तयार झालेल्या आहे. करून खाऊन बघा.
छान झाली, करून बघा कशी झाली आणि सांगा. आणि आजची चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.